अमरावती जिल्ह्यात हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या प्रादुर्भावामुळे बहुतांश शेतपिके जळाली असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरम्यान भातकुली तालुक्यातील उमेश हिंगणे यांच्या 4 एकर सोयाबीनवर हुमणी अळीने त्यांचं पीक पूर्णपणे जाळलं आहे. कृषी विभागाने याची पाहणी करत शेतकऱ्यांना उपाययोजना सुचवल्या. शासनाने पुरवलेली बियाणे आणि सेंद्रिय खतांचा वापर केल्यानंतरही हा प्रादुर्भाव वाढत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. हुमणी अळीच्या प्रादुर्भावाने अमरावतीच्या भातकुली तालुक्यातील शेतकऱ्यांवर मोठे संकट आले आहे. शेतपिकांचे नुकसान, दुबार पेरणीचा खर्च आणि प्रशासनाचा निष्क्रिय दृष्टिकोन, त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. तातडीने उपाययोजना आणि नुकसान भरपाई न मिळाल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणखी वाढण्याची भीती आहे. यासाठी शासनाने त्वरित लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा देणे गरजेचे आहे.
माझ्या शेताचे सोयाबीन जळल्याची मी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने काल उपविभागीय अधिकारी कृषी श्री चेळे साहेब व त्यांची टीम माझ्या शेतात पाहणी करायला आली होती. मी याला शासनानं दिलेले आंबा अनुदान तत्वावर जे आंबा बियाणे दिले होते, ते माझं पूर्ण 4 एकराचं क्षेत्र जळून पूर्ण सोयाबीन मरण पावलं, 100% नुकसान झालं. ते पाहणी करण्यास आले असता त्यांनी मला सांगितलं की तुमच्या शेतावर हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्यामुळे तुमचं शेत हे पूर्णतः पूर्ण जळलं, 100% नुकसान झाल्याचं त्यांनी कबूल केलं. पण शासनाचे आम्हाला स्वतंत्र पंचनामे करायचे आदेश अद्यापपर्यंत मिळालेले नाही आहे, म्हणून आम्हाला स्वतंत्र पंचनामे करता येत नाही आहे, असे त्या कृषी अधिकाऱ्यांनी मला सांगितले. हा माझ्यावर आता जीवे मारण्याचा वेळ आला आहे. म्हणजे माझ्याकडे 5 एकर शेती आहे, 4 एकर सोयाबीन पेरलं होतं, ते पूर्णच्या पूर्ण जळून गेलं. मी घेतलेलं बँकेचं कर्ज व माझा उदरनिर्वाह मी कसा चालवायचा? म्हणजे 4 एकराचं क्षेत्र पूर्ण म्हणजे आज रोजी पाच तर 100% जळलेलं आहे, त्याच्यातून 1 रुपयाचं मला उत्पन्न येणार नाही. बँकेचं कर्ज कसं भरावं, माझा परिवार कसा चालवावा, हा माझ्यापुढे सर्वात मोठा पडलेला प्रश्न आहे. म्हणून शासनास कळकळीची विनंती आहे की तुम्ही माझं स्वतंत्र पंचनामे करा. नुकसान असेल तर मला नुकसान भरपाई द्या. मी विमासुद्धा काढला आहे, तो कसा कव्हर होईल ते पण बघा, म्हणजे जेणेकरून माझ्यावर आत्महत्येची वेळ येणार नाही. नाही तर मला आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय राहणार नाही.